अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज धर्मनाथ बीज. धर्मनाथ बीज म्हणजे काय? आज नवनाथ पारायणाचा कथासार का बरं वाचायचं आहे? नवनाथ पारायण छोटं जे आहे, संक्षिप्त नवनाथ पारायण, ते पण आपण वाचू शकता. धर्मनाथ बीज म्हणजे काय त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. माघ महिन्याच्या द्वितीयेला धर्मनाथ बीज आहे. म्हणजे धर्मनाथ नावाचा जो शिष्य होता त्यांना गोरक्षनाथांनी दीक्षा दिली आणि दीक्षा देताना सर्व देवता हजर होते. म्हणजे सगळे 33 कोटी जेवढे देवता आहेत ते हजर होते. आणि हजर झाल्यानंतर जो आनंद झाला होता, गोरक्षनाथांनी धर्मनाथांना बीज दिला होता. म्हणजे गुरु शिष्याचं नातं. आपण आयुष्यामध्ये खूप सेवा करतो. खूप जण म्हणतात, दादा आम्ही खूप सेवा करतो पण आम्हाला फरकच पडत नाही. पण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला गुरु पाहिजे. मग सगळे म्हणणार, दादा आमचे दत्त महाराज गुरु आहे, आमचे महाराज श्री स्वामी समर्थ महाराज गुरु आहे, आम्ही दर गुरुपौर्णिमेला त्यांचं पाद्यपूजन करतो, दर गुरुपौर्णिमेला आम्ही त्यांना गुरु करतो. मग अजून कोणता गुरु करायचा? पण देहधारी गुरु असावा. आपल्याला आपलं जे सुखामध्ये दुःखामध्ये, जसं आपला फॅमिली डॉक्टर असतो बा, फॅमिली डॉक्टर आपला एकच असतो, आपले सगळे रिपोर्ट त्याला माहित असतात, सगळे रिपोर्ट माहित असतात, तुमचं चांगलं काय वाईट काय. तसंच आपला एक गुरु असावा, देहधारी गुरु हा आपला असावा. आता गुरु म्हटल्यावर मग त्याला जटा पाहिजे, हे पाहिजे असं काही नाही. गुरु जो तुम्हाला चांगला ज्ञान शिकवतो, जो तुम्हाला धर्माच्या मार्गावर नेतो, जो तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगतो, तुम्ही कोणालाही गुरु करू शकता, असं बंधन नाहीये. गुरु असं नाहीये गुरु मग स्त्री असावा पुरुष असावा असं काहीच नाहीये. गुरु तुम्हाला ज्यांना वाटेल, तुमच्या मनाला समाधान वाटेल त्यांना तुम्ही गुरु करू शकता. असं नाही गुरु छोटा असावा गुरु मोठा असं काही नाही. जो शुद्ध ज्ञान देईल त्या व्यक्तीला तुम्ही गुरु करू शकता. तसं गोरक्षनाथांनी, धर्मनाथांनी गोरक्षनाथांकडून दीक्षा घेतली. दीक्षा घेऊन सगळे देवता हजर होते आणि तो माघ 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 शुद्ध जी पौर्णिमा आहे, माघ शुद्ध आहे, त्याच्या द्वितीयेला धर्मनाथ बीज म्हणजे काय, धर्मानंद आहे. गोरक्षनाथांनी त्यांना दीक्षा दिली, त्यांच्या डोक्यावर हात ठेवला, त्यांना कानमंत्र दिला, दीक्षा दिली.
आणि त्या वेळेस सगळे देवता हजर होते, 33 कोटी सगळे देवता हजर होते. सगळ्या गावकऱ्यांना त्या दिवशी भंडारा केला, त्या दिवशी अन्नदान केलं. आणि तो दिवस गोरक्षनाथांनी त्यांनी सांगितलं की तो दिवस प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळा जर ज्या घरामध्ये आजच्या दिवशी नवनाथ पारायण होत असेल, आजच्या दिवशी नवनाथांचा जो मंत्र आहे, शाबरी मंत्र आहे, ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः, नवनाथांचा कोणताही मंत्र आज जर तुम्ही जास्तीत जास्त वेळेस म्हटला, आज नवनाथ पोथी, संक्षिप्त नवनाथ पोथी आहे किंवा नवनाथ पारायण आहे, जर आज जर तुम्ही घरामध्ये जर केलं तर घरामध्ये सुख, शांती, समाधान, रोगराई राहणार नाही, संसार यातना जास्त होणार नाही आणि मन प्रसन्न राहील. म्हणून आजच्या दिवशी काय करायचं, घरामध्ये दत्त महाराजांना तुम्ही वड्याचा नैवेद्य दाखवू शकता, दत्त महाराजांना वड्याचा नैवेद्य दाखवा, नवनाथ महाराजांना नैवेद्य दाखवा, त्यांची आरती घ्या आजच्या दिवशी, काही प्रॉब्लेम नाही. आणि शाबरी मंत्र आहे ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः, या मंत्राची एक माळ सगळ्यांनी करायची. तुम्हाला जर नवनाथ पारायण वाचता नाही आलं तर तुम्ही शाबरी मंत्राची एक माळ पूर्ण करा. आणि आज जास्तीत जास्त जे संक्षिप्त नवनाथ पारायण आहे ते अवश्य करायला पाहिजे. छोटं नवनाथ पारायण ते करा किंवा मोठं नवनाथ पारायणाची आपल्याकडे पोथी असेल ती बाहेर काढा, नुसतं ठेवू नका, आज बाहेर काढा, त्याची पूजा करा, गंध अक्षता फुलवा, त्याची पूजा करायची. त्याचा जो शेवटचा अध्याय आहे, 40वा जो अध्याय आहे तो जो पूर्ण वाचायचा, फलश्रुती पूर्ण वाचा आणि त्यातला जो आनंद आहे तुम्ही आज आनंद पूर्ण घेऊ शकता. कारण की गुरु शिष्याचा धर्मनाथ बीज म्हणजे काय, गोरक्षनाथांनी त्यांना दीक्षा दिली, दीक्षा द्यायचा दिवस म्हणजे धर्मनाथ बीज. आणि त्या म्हणजे कसं असतं, आपण आयुष्यामध्ये खूप सेवा करतो, महाराजांची सेवा असेल, हे पारायण असेल, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, सगळ्या गोष्टी करतो. पण आपल्या आयुष्यामध्ये जर गुरु आपल्याला जर नसला, कान मंत्र जर तुम्ही नाही घेतला, गुरु मंत्र जर नाही घेतला, तर आपण केलेली सेवा ही हळूहळू पोचते. तर गुरु मंत्र जर घेतला तुम्ही एका ठाई जर कोणताही गुरु, तुम्ही असं मी म्हणणार नाही कोणते गुरु आहे, तुमच्या याने तुम्हाला वाटेल त्यांना गुरु करा, असं काही नाही. गुरु करण्यासाठी पॅरामीटर असं काही नाही, असंच गुरु पाहिजे तसंच गुरु पाहिजे असं काहीच नाही. तुमच्या मनाला भावेल, तुमच्या मनाला वाटेल तुम्ही त्यांना गुरु करू शकता, असं बंधन नाहीये. आणि गुरु म्हणजे काय, असं खूप मोठे व्यक्ती असं काही नाही. गुरु म्हणजे जो आपल्याला ज्ञान शिकवतो. आपल्या शाळेतले शिक्षक पण गुरु असतात. दत्त महाराजांनी किती गुरु केले पहा, 24 गुरु केले. तसं तुम्ही गुरु करू शकता. आणि एकदा गुरु केल्यावर त्या व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवायचा, पूर्ण विश्वास. मी पण गुरु केलेला आहे. गुरु केल्याशिवाय आपल्याला मोक्ष आहे ते भेटत नाही. श्री स्वामी समर्थ महाराज गुरु आहेच, पण एक देहधारी गुरु आहे ते करावाच लागतो. मी पण केलेला आहे. त्याशिवाय आपल्याला जी बुद्धीला चालना भेटत नाही. आपल्या मनामध्ये खूप प्रश्न असतात. प्रश्न हे आपण कोणाला विचारू शकतो? गुरूंनाच विचारू शकतो. गुरुच आपल्याला सगळे मार्ग दाखवतात.
काहीही प्रश्न असेल मी गुरूंना विचारतो, त्याप्रमाणे ते मला मार्गदर्शन करत असतात. तसंच तुम्ही आयुष्यामध्ये आपली प्रगती करायची असेल, आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर आयुष्यामध्ये आपल्याला देहधारी गुरु आपल्याला अवश्य असावा. जसा फॅमिली डॉक्टर असतो बा, फॅमिली डॉक्टर असेल, आपण कोणत्याही एका ठिकाणी करतो बा, कुठे जरी जायचं असेल एक ठिकाण ठरलेलं असतं आपलं फिक्स. का बरं आपण दरवेळेस चेंज करतो का? सलून मध्ये जायचं असेल, लेडीज असेल, लेडीज पार्लर म्हणा, जेंट्स सलून म्हणा, तुमचं एक ठरलेलं असतं बा, त्याच ठिकाणी जाता, दुसऱ्या ठिकाणी जाता तुम्ही नाही. डॉक्टरकडे पण एका ठिकाणी जातो. तर हे प्रत्येकाचं ठरलेलं असतं. का बरं ठरलेलं असतं? जिथं जिव्हाळा आहे, जिथं प्रेम आहे त्या ठिकाणीच आपण जातो. तसंच आपण आयुष्यामध्ये देहधारी गुरु अवश्य करावा. आज धर्मनाथ बीज आहे तर कोणत्याही गुरुकडून तुम्ही गुरु दीक्षा घ्या. फसव्या गुरुपासून थोडं सावध राहा. गुरु का बरं करायचा याच्यावर पण मी व्हिडिओ पुढच्या वेळेस टाकेल. पण आज नवनाथ पारायण आहे, संक्षिप्त नवनाथ पारायण आहे, नवनाथ पोथीचं आज पूजन करा. 40वा अध्याय पूर्ण अवश्य वाचा. आज वड्याचं नैवेद्य असेल, वडे खीर असेल ते नैवेद्य अवश्य दाखवा. आणि शाबरी मंत्राचा जास्तीत जास्त आज जप करावा. रोज रात्री 9:30 वाजता आपण ऑनलाईन सेवा घेत असतो, त्या सेवेला सर्वांनी अवश्य यावं. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.